हे पहा, नाईकवाडा बंजारा नगर या ठिकाणी जाणाऱ्या लोकांचा हा अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे. आणि ह्या रस्त्यावरती जवळजवळ एक पंधरा ते वीस दिवस झालं झाडूवाले कोणी येत नाही. आज त्यांना
अहो त्या झाडवाले मध्ये असते आबा.
आज हाका मारल्यानंतर त्यांच्याकडनं अशी साफसफाई करून घेण्यात येत आहे.
त्या पैसे द्यायचे आणि काय चाललं? मोठी बघून करून. मी काय हाम्या घेतलाय का सारा?
मग आता कोणी करायचं समजा?
आता मीच करणार, पण हे मला पाणी पिऊन येऊन दे, मी तिकून आले नदीवर.
बर, मग आता काय?
आता काय पाणी पिऊन येते की सगळं सार.
हा या या पाणी पिऊन या. आणि हो का सगळा हे काय बघा जवळजवळ किती घाण आहे.
ते झाडूवाल्यांना बोलावाय, मला नका बोलू. मातीत जा
तुम्हाला कशाला काय म्हणायचं?
त्या
इकडं ठेकेदारांनी ज्यांनी ठेका घेतला त्यांनी फिरलं पाहिजे ना,
हा त्या हा ठेकेवाला आहे नुसतं नवाज पुरी बघ.
त्यांनी फिरलं पाहिजे.
हा ठीक आहे,
ठेकेदार काय
नवाज पुरी पाहिजे. म्हातारा राहणार आबा सगळे आकाला इथं मी पाणी पिऊन येते.
या पिऊन.
करून येऊन द्या, मला बरं नाही पण तशी चालू आहे आबा.
हे पहा, हा कचरा अतिशय महत्त्वाचा, हा सर्व लहान मुलं वयोवृद्ध लोकांना येण्या जाण्याचा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि या ठिकाणी मात्र झाडणाऱ्या कर्मचारी ज्या आहेत, महिला ठेकेदार पद्धतीने असतील किंवा कशा, त्या मात्र इकडं फिरकतच नाहीत. <clears throat> त्यामुळे <clears throat> ठेकेदार कोणी असेल त्यांनी अशा सर्वसामान्यांच्या समस्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आणि ग्रामपंचायत प्रशासनाने यांना सूचना कराव्यात, मार्गदर्शक सूचना करणं आवश्यक आहे की दैनंदिन <clears throat> या भागामध्ये कोणी ना कोणीतरी आलं पाहिजे. या भागातील लोक घरपट्टी ही क्लिअर भरतात आणि अशाच ठिकाणी मात्र ही घाण आहे. या ठिकाणी झाडूवाल्यांचं दुर्लक्ष आहे हे म्हणाव्यास काय हरकत नाही. हा भयंकर स्वरूपात हा कचरा आहे.
हॅलो, थांबा.
पाहत आहोत आपण. हे पहा, या ठिकाणी हा जो कचरा टाकला जातो या ठिकाणी घंटागाडी ही बसत नाही बोळीमध्ये. त्यामुळे या कचऱ्याची सोय जर झाली तर नक्कीच ही दुर्गंधी ही जाणाऱ्या येणाऱ्यांना येणार नाही. खूप भयावह अवस्था आहे ही. वला सुका कचरा सर्व एकत्र टाकला जातो.
हे पहा, मांडवगण फराटा येथील बंजारा नगर आणि आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक वाडा या ठिकाणी या कोपऱ्यावरती हा खूप प्रमाणात पडलेला कचरा आहे आणि या ठिकाणी मात्र कोणीही कर्मचारी हे फिरकत नाहीत. ही अवस्था आहे मांडवगण फराटा येथील या रस्त्याची.